विजय मेळाव्याला सगळा महाराष्ट्रात येणार आहे. अंतरवालीवर गुलाल टाकायला काही टेन्शन नका घेऊ तुम्ही. हा, विजय मेळावा एकदा डिक्लेअर झाला ना अख्खा महाराष्ट्र पुन्हा एकदा अंतरवालीत येणार आहे. पहिल्यांदा या व्यासपीठावर गुलाल पडलाय मराठ्यासाठी, खूप कल्याण झालं आपल्या जातीचं. फक्त मराठा समाजाला अंतरवालीतून एकच संदेश देतो, समज गैरसमज ठेवायचा नाही. आपल्याला त्याच्यात आऊत हाणा लागल, नांगर हाणायला लागल, उन्हाळा आहे तर पाऊस पडूस तर वाट बघावं लागल, मग आपल्याला पाऊस पडल्यावर त्याच्यात कापूस लावता येईल किंवा पेरता येईल. लय मोठा आदर्श दिला अंतरवालीने महाराष्ट्राला, लय मोठा. आणि तुम्ही शेवटी गुलाल टाकला मराठ्याच्या डोक्यावर, त्याबद्दल गावाचं कौतुक. आणि विजय मेळाव्याला सगळा महाराष्ट्रात येणार आहे. अंतरवालीवर गुलाल टाकायला काही टेन्शन नका घेऊ तुम्ही. हा, विजय मेळावा एकदा डिक्लेअर झाला ना अख्खा महाराष्ट्र पुन्हा एकदा अंतरवालीत येणार आहे. अंतरवालीच्या गल्ल्या गल्ल्यात गुलाल दिसणार तुम्हाला कुंकड बी. आपल्याला नुसतं जेसीबीनेच गुलाल बाहेर काढावं लागत. हा, इतके इतके लोक येणार आहेत. आणखी ते डिक्लेअर नाही केलं आपण. पण आता काय मला काय बोलता पण ये नाही. हा विजय नसता तर वेगळं होतं, सगळं मिळेल मराठीने, आता काय नाही राहिलं. जवळपास शहाण्णव टक्के लढाई जिंकली, चार टक्के म्हणजे काहीच नाही. ते चालता फिरता आपण शहाण्णव ओढून घेऊ त्यांना. हा हो, लय भारी. तुमच्या सगळ्या गावकऱ्यांचं खरंच महाराष्ट्राच्या मराठा समाजाच्या वतीनं मनापासून कौतुक करतो, तुमचे आभार मानतो, धन्यवाद. खूप लढू लागलात. आता बाकीचं तर काय बोलायचं नाही मला. या या व्यासपीठावर पहिल्यांदा या व्यासपीठावर गुलाल पडलाय मराठ्यासाठी, खूप कल्याण झालं आपल्या जातीचं. फक्त मराठा समाजाला अंतरवालीतून एकच संदेश देतो, समज गैरसमज ठेवायचा नाही. जी आर निघाला म्हणजे मराठी आरक्षणात गेले, थोडा वेळ लागत. आपण जरी एखादी जमीन वावर विकत घेतलं तरी बी आपल्याला त्याच्यात आऊत हाणा लागल, नांगर हाणायला लागल. उन्हाळा आहे तर पाऊस पडूस तर वाट बघावं लागल, मग आपल्याला पाऊस पडल्यावर त्याच्यात कापूस लावता येईल किंवा पेरता येईल, अशी सिस्टम असती. तुम्ही जर उन्हाळ्यात जर त्या ढेकळातच टाकलं तर जळून जाईल. त्याच्यामुळं जी आर निघाला मराठे मराठवाड्यातले शंभर टक्के आरक्षणात जाणार आणि पश्चिम महाराष्ट्रातले जाणार, आणि महाराष्ट्रातले पण राहत नाहीत. परत म्हणते पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यात चालला काय. शिंदे समिती महाराष्ट्रभर काम करते, त्यामुळे विदर्भ, खानदेश आणि कोकणातला सुद्धा मराठा राहणार नाही. ती जबाबदारी आणखीन माझ्यावर आहे, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका ते बाकीच. जर का आता काही मागं पुढं झालं ना, पहिल्यासारखंच होणार आहे. बंद गावात यायचं महाराष्ट्रभर, एका मंत्र्याला नेत्याला फिरून देत नाहीत मराठी महाराष्ट्रात कुठंच.
त्यामुळं तुमचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक करतो गावकऱ्याचं, तुमचं मनापासून आभार. आता तर काय बोलायलाच काही नाही, त्याच्यामुळे बोलावं तरी काय, आरक्षण मिळालं त्याच्यामुळं आरक्षण कसं काय देत नाही असं म्हणावं दिलंय मी, काहीच कळना. आणि गावकऱ्यांनी इतकं आज हे केलं ना आचार्य, मी म्हणलो होतो हार तुरे काहीच नको, विचारा त्यांना, हार नाही तुरे नाही गुलाल नाही काय नाही काय नाही काहीच नाही, पण ते ते आणलंच. त्याच्यामुळे लय भारावून गेल्यामुळे जास्त बोलता येणार आणि बोलायचं असलं उद्या बोलव, आज लयच भारावून गेलो मी, आनंद इतका झाला मला की आरक्षण मिळाल्यामुळं लय आनंद झाला. सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. जय शिवराय सगळ्यांना.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.